नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, लेखक जेव्हा काही लिहित असतो तेव्हा तो केवळ शब्द लिहित नाही, तो आपलं काळीज काढून कागदावर ठेवत असतो आणि म्हणून त्याचे ते शब्द आपल्या काळजापर्यंत अगदी थेट पोहोचतात. अगदी असंच लेखन अरविंद जगतापांचं आहे. सामाजिक परिस्थितीचं भान ठेवणारं, सामाजिक प्रश्न मांडणारं, सामाजिक प्रश्न मांडताना त्याची उत्तरं शोधणारं. त्यांनी पत्र लिहिली अनेक सामाजिक प्रश्नांवर, समस्यांवर आणि ती सादर केली सागर कारंडे यांनी पोस्टमन काकांच्या रूपात आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या शब्दांना जिवंत केलं. त्यातीलच एक पत्र आपल्या लाडक्या लेकीनं लिहिलेलं आपल्या बाबासाठी सादर करते. प्रिय बाबा, तुम्हाला पत्र लिहायची वेळ येईल असं वाटलं नव्हतं, कारण तुम्ही घरी आलात की दिवसभर जे काही घडलं ते तुम्हाला सांगायची सवय आहे लहानपणापासून. पण आज जे सांगायचंय ते तुमच्याशी बोलू शकले नसते. बाबा, माझा जन्म झाला तेव्हा आजी तुम्हाला म्हणाली होती, पहिली बेटी धनाची पेटी. तुम्हीही हसला होता वर वर, पण मला माहिती आहे तुम्हाला टेन्शन आलं होतं. ते येणारच होतं. गरीब शेतकऱ्याला पीक चांगलं आलं तरी टेन्शन येतं, कारण चोरांची भीती वाढते, झोप लागत नाही. पोरं शिक्षणात हुशार निघाली तरी टेन्शन येतं, कारण शिक्षणाचा खर्च कसा भागवायचा हा प्रश्न असतोच. शेतकऱ्याचं नशीबच असं, प्रमाणापेक्षा थोडं जास्त काही मिळत असलं की त्याला टेन्शन येतं. पाऊस जास्त पडला तर आनंद होत नाही, उलट पीक हातचं जाण्याची भीती वाटू लागते. अशा घरात एक मुलगी म्हणून मी जन्माला आले. मुलगी जन्माला आली की तिची नाळ कापताना शेतकरी मनातल्या मनात 2 एकर शेताचा तुकडा पण काढून टाकतो तिच्या हुंड्याची सोय म्हणून. मुलगी ओझं असते, परक्याचं धन असते. अंगावर आलेला फोड मोठा होत जातो तेव्हा होतात तशा वेदना बापाला मुलगी मोठी होताना होऊ लागतात. तुम्ही कधी दाखवलं नाही, पण तुम्हाला आजकाल 24 तास माझ्या लग्नाची चिंता असते. माझ्या लग्नाच्या काळजीनं तुम्ही बैलसुद्धा विकत घेतला नाही 4 वर्षापासून, आणि हुंडा देऊन माझ्यासाठी एक बैल शोधत फिरताय का? शाळेत शिक्षक नेहमी झाशीच्या राणीची गोष्ट सांगायची. ती पाठीवर मुलाला बांधून लढली होती. मी सरांना एकदा विचारलं होतं, झाशीच्या राणीसारखा पाठीवर मूल बांधून एखादा राजा का लढला नाही? ते ओरडले, फालतू प्रश्न विचारू नको म्हणाले. खरंच बाबा, हा प्रश्न फालतू आहे का? मूल ही जबाबदारी फक्त बाईचीच आहे का? मामानं दुष्काळाला कंटाळून आत्महत्या केली, मामी मात्र अजून जगतीये लेकरं सांभाळत.
दुष्काळ फक्त मामालाच दिसला. मामीला फक्त लेकरं दिसतात, त्यांचे भुकेले चेहरे दिसतात. शेतकऱ्याच्या बायकांना जीव द्यायची पण सोय नाही. बायका धीर एकवटून जगतात, तरी बाईच्या जन्माच्या वेळी बापाचा धीर का खचतो? मुलींच्या बाबतीत असं का? तुम्ही जाहिराती बघा, मुलगी शिकली प्रगती झाली, म्हणजे तुमच्या प्रगतीसाठी तुम्ही आम्हाला शिकवणार, आमची इच्छा म्हणून नाहीच. एक मुलगी शिकली की सगळं घर शिकेल. अरे म्हणजे मुलगी शिकून काय करणार, तर घरच्यांना शिकवत बसणार एवढंच? तिला स्वतःचं काही करिअर नाहीच. बाळाला वर्षभर आईचं दूध पाजा असं हक्कानं म्हणताना जाहिरातीत. मग मुलीला तिच्या आनंदासाठी जगू द्या असं का नाही म्हणत? उद्या लग्नाला मुली मिळणार नाहीत म्हणून मुली वाचवा असं निर्लज्जपणे कसं म्हणतात लोक? मुली काय फक्त लग्नाची आणि वंशाच्या दिव्याची सोय असतात का? बाबा, मी लहानपणी लग्नच करणार नाही म्हणायचे. तुम्ही हसायचा, म्हणायचा नाहीच करायचं, माझी बेटी माझ्याकडेच राहणार. मग आता काय घाई झालीये तुम्हाला? अहो, 50 रुपयात एक माठ आणला तर 4-5 वर्ष थंड पाणी मिळतं आपल्याला. पण 4-5 लाख हुंडा देऊन तुम्ही जो माठ शोधताय तो कधीतरी पाणी पाजणार आहे का तुम्हाला? मग का तुम्ही माझ्या लग्नाच्या मागे लागलात? मला नाही करायचं लग्न. बाबा, जो माझ्या बापाच्या घामाचा पैसा हुंडा म्हणून घेणार आहे त्याच्या गळ्यात मी फुलांचा हार कसा घालू? खेटरांचा हार घालायला पाहिजे ना त्याला. तुम्हाला आवडणार नाही, पण मी ठरवलंय की मी लग्न करणार नाही. मी एकटीच नाही बाबा, आपल्या गावातल्या सगळ्या मुलींनी ठरवलंय हुंडा देऊन लग्न करायचं नाही. आता चार दीड शहाणे बैठकीला बसतील आणि आमची किंमत ठरवतील, हे आम्ही सहन करणार नाही. आपली किंमत आपल्याला कळली की लोक आपली किंमत ठरवत नाहीत. आता आम्हाला आमची किंमत कळली आहे, समजून घ्या, राग मानू नका. शेवटी एकच सांगते, आपली गाय होती, मरायला टेकली होती पार. लोक सांगत होते विकून टाका, तर तुम्ही म्हणायचा गाय नाही ती माझी माय आहे, तिला लोकांकडे कसं देऊ, ती माझ्याकडेच राहणार शेवटपर्यंत. बाबा, गायीबद्दल तुम्हाला एवढं वाटतं ना, मग माझ्याबद्दल सुद्धा काहीतरी वाटत असेलच ना? मला राहू द्या ना तुमच्यासोबत, प्लीज मला विकू नका. घाबरू नका, आज मी पत्र लिहिले, उद्या देशातली प्रत्येक मुलगी आपल्या वडिलांना पत्र लिहिणार आहे. हुंडा देऊन मी लग्न करणार नाही. मी तुमच्या पत्राची वाट पाहणार नाही. मी देशातल्या प्रत्येक मुलीच्या पत्राची वाट पाहतीये, जी स्पष्ट सांगेल मी लग्न हुंडा देऊन मी लग्न करणार नाही. या पत्राच्या निमित्तानं आपण सर्व मुलींनी आज शपथ घेऊया की हुंडा देऊन मी लग्न करणार नाही. धन्यवाद.